धुंदलवाडी उधवा राज्यमार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरले असून प्रवाशांसह शाळकरी विद्यार्थ्यांचेही मोठे हाल सुरू आहेत. या रस्त्याची दुरावस्था इतकी वाईट झाली आहे की आता ग्रामस्थांनी थेट खड्ड्यांमध्ये भात लागवड करून आंदोलन केलं आहे. या मार्गावर ठिकठिकाणी भले मोठे खड्डे पडले असून पावसामुळे त्यात पाणी साचलं आहे. या खड्ड्यांमुळे दररोज अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. आज तोरणेपाडा येथे ग्रामस्थांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी एक वेगळं आंदोलन केलं. त्यांनी खड्ड्यांमध्ये नारळ फोडून हार अर्पण करून थेट भात लागवड केली आणि शासनाचा निषेध केला. ग्रामस्थांनी खड्ड्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि अवजड वाहने यांची मोठी वर्दळ असते. पावसात खड्डे पाण्याने भरल्याने वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या मार्गावर सहा ते सात किलोमीटर अंतरावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे या मार्गाची त्वरित दुरुस्ती करावी आणि अवजड वाहतुकीवर बंदी आणावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आता पाहायचं प्रशासन आणि बांधकाम विभाग यावर कधी पावती देतं ते. न्यूज युवामत या माध्यमातून आम्ही या प्रश्नाकडे सातत्याने लक्ष ठेवणार आहोत. पाहुयात याबाबत काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
आता दोन तीन वर्ष झाली पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली एखादा आजारी बाई असते, गरोदर काही, ती नेताच अर्धे वाटेलच डिलिव्हरी होते आणि एवढी प खड्डे पडलेले आहेत, काय गाडी पण जात नाही. शाळेतची मुलं जातात ते गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे.
आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये इतकंच. पाहत रहा न्यूज युवामत, आपला आवाज आपल्या हक्कासाठी. धन्यवाद.